हाय नमस्कार मित्रांनो, कशात काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो एकदम मस्त मजेत आहे बघा सासरवाडीत. तुम्हाला पण माहिती ब्लॉग बघितला असेल कालचा, तर एकदम मस्त पैकी सासरवाडीत आलोय बघा. तर ही बघा पाऊस पाणी होता काल, त्यामुळे वालण्या इकडे केलं त्या कपडे बिपडे वाळायला. तर एकदम मस्त मजेत आहे बघा. तर बघा शकता इकडे सासर कसं काय मेवण्याने घर बांधलंय बघा आपल्या. तर इकडे आहे आपली बाय. तर पहिल्यांदा बाय काय करते आपण बघूया, चला. तर मित्रांनो इकडं आहे बाय आपली. तर रडती कुशाल. ए साय दे जोखा बायला, चल देवायला जोखा जोखा द्या जोखा द्या. सर मी देतो, सर सर टू सर सर की मी देतो, सर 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 सर. अगं सर साईडला, अगं सर साईडला, अगं सर की पोरे. अग बायला बाय रडती या. अगं पोरे, अगं सर साईडला तू मी देतो. हो का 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 काय होत नाही, थांब. पडली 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 पडली. नाही नाही पैसा पडला पैसा पडला, चल उठ. पैसा पडला पैसा पडला पैसा पडला. इकडे थांब, खेळ इकडे इकडे खेळ. अयो बाय रडली रडली रडली. आ प- पैसा पडला पैसा पडला. कुठं पडला का पैसा? पैसे गावलं का? पैसे गावलं का तुला? आहे पोरे पैसे गावलं का नाही? काय म्हणती? हाय कर, हाय मोबाईल हाय कर, हाय कर मोबाईलला. काय मोबाईल नाही घ्यायचा, मोबाईल नाही, कशाला पाहिजे मोबाईल? तर इकडं आहे आपली ही. तर तर मित्रांनो मस्तपैकी मजेत आहे बघा. तर इकडं बघू शकता, इकडं आपण बाहेर रडत होती म्हणून बायला जोखा देतो या. जोई बिई बांधली मस्तपैकी, घर एकदम टकाटक केले बघा. इकडे बघू शकता वर पत्रा बित्रा एकदम जोरात टाकलाय. काय पाहिजे तुला? चल काय पाहिजे, काय पाहिजे तुला? चल खेळ इकडं बाहेर खेळ. जो बायला जोखा दे, जोखा दे, जोखा दे बायला, जा बायला जोखा देते का, जा. हो इकडं आहे मेहुणा आपला लाडाचा. तर मग काय मेहुणा बा, काय चाललंय काय नाही?
काय नाही, काय नाही, निवांत.
तर काय तुमचं काय मला नियोजनच काय नाही. चला की पाठशीनं
चला ना, जाऊ ना, पोहे हे खावा ना, पोहे बनवलेत.
पोहे बनवलेत का?
हा, जेवण करून नाश्ता करून मग जाऊ आपण.
बर बर बर, असं आहे का?
हा,
बर बर. बघा ही बस आहे कशी जोखा देते बघा नुसती. दे जोखा साहेब, दे जोखा लवकर.
सैजी झोपा.
शकता ला मामी झाला पोहे.
मध्ये ना हा.
झालं झालं.
ही इकडं बघा, इकडं मॅडम आहे, त्या नेम हुकला होता आमचा जरा, दुसरीकडेच गेलता नेम. तर आहे दीडपुटे काय करते?
बोला की. काय नाही, त्या कपडे वाळायला घालते, ऊन पडले तो तुमचे कपडे वाळाय ना.
असं आहे का?
हम्म.
काय इकडे बशा नाही तुम्ही खरंच.
सरका ना. पोरीला कपडे घालते वाळायला.
असं आहे का?
हम्म.
बरं बरं. पोरींचे कपडे पटकन वाळाय घाल.
हो या.
आणि त्या माशांचं काय तर कर बरं, एवढ्या माशा असते त्या कुठं सांग बरं? सगळ्या माशाच आहे त्या.
कुठं मासे आहेत दाजी?
हं?
दाजी मासेच नाहीत लय.
बघू ना, काहीतरी करू.
काय काय कसल्या ही राडा सगळा आवर इथला.
औषध येऊन एक या औषध.
हम्म तू इकडं आली म्हणून काय लय भाव दमदाटी करते बघ तुझ्या. तुला शिव्या दिदी का नाही, दिदी का नाही फक्त सांग.
नाही करीत. नाही.
तू दाजी आयला म्हणजे बहिणीचीच बजवड, मी तुझी वजवडतोय तर आहे का? बहिणीला भाऊ कसा या?
भाव कुणाचा आहे?
हा तुमचाच आहे, मानलं मानलं की मग
बघा माझं एवढंच ना लेकरू झोका देत आहे.
मग मी सांगितलं द्यायला. द्या द्या द्या, तुम्हाला काय तुम्ही द्या, चलू द्या तुमचं काय.
हा.
कुठं
चला जायचे जेवायला.
मला कशाला आवड लागतोय तो.
नाश्ता.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे बघा श्रीगोंद्याला आणि इकडं आहे मेहुणा. तर मेहुणांना मी आलो श्रीगोंद्याला आता. तर इकडं बघू शकता आम्ही आलो कशासाठी तर तुम्हाला सांगतो, ही एक्सा मेहुण्याची फिटिंग करून द्यायची तुम्हाला माहिती आहे. तर आपला एक्सा राहिला घरी. मित्रांनो आम्ही आलतो बघा, हा एक्सा आपला घरी सोडून आलतो. तर एक्सा एक घेण्यासाठी आलतो आणि महत्त्वाचं म्हणजे लाईट फिटिंग करायसाठी पट्ट्या नव्हत्या आपल्याला, म्हणले इतक्या जणांना तिकडून नेता येणार नाही म्हणलं, म्हणून आपण पट्ट्या तिकडून आणल्या नव्हत्या. तर आता पट्ट्या वगैरे घेतल्या तिथं श्रीगोंद्यात. तिकडे बघू शकता खांबाला उभा केल्यात पट्ट्या पण. आणि इकडं रोहन वगैरे बसला आणि इकडं आम्ही आलो नाश्ता वडापाव वगैरे खाण्यासाठी. आता म्हणलं जाता जाता थोडा नाश्ता वगैरे करावं म्हणलं मस्तपैकी पोटा पाण्याला, तर त्यासाठी आलोया. तर चला नाश्ता करू मस्तपैकी वडापाव खाऊन निघूया. लाडाचा मेवना बघा, मेवना म्हणला दाजी चला तुम्हाला नाश्ता सांगतो वडापाव बिडापाव. पा हे दिदी आली वडापाव घेऊन आम्हाला खायला. तर आता वडापाव मस्तपैकी खायचं, चटणी बिटणी,
चटणी हे आहे.
वडापाव पाव आणि मिरची.
मिरची खावा दाजी तुम्ही.
किती खाणार मिरच्या तू?
मी होय.
हम्म
एक पण नाही.
ऐक की तू जर मिरच्या खाल्ल्या तर सगळ्या दिन तेवढ्या, तर फुल पोशाख तुला खाणार का?
हा. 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 नाही, एक पण नाही खाणार.
ला का
नको मला. हम्म हम्म.
बरं तू काय देतो मी खाल्ल्यावर?
देतो.
काय देतो?
तुम्हाला बी फुल पोशाख.
हा
फुल पोशाख तुम्हाला हो.
मला पण फुल पोशाख. तुला असं बी घ्यावं लागणार की रे फुल पोशाख.
डबल घे.
डबल घ्यायचा होय.
हा. मी म्हणेन तेवढ्या खावं लाग.
बर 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 चालतंय की.
जमन का?
हो जमन की.
चाल चालतंय, मागवू का मग मी?
हा मागव मागव चल. हम्म
मी कसं नाही खायचा.
कसं काय खाणार नाही?
नाहीच खायचा.
कसं काय नाही खाणार?
एक मिरचीच्या वर नाहीच खाणार तुम्ही.
कसं काय म्हणतो?
मी सांगतो ना, तिखट असते मिरची.
हा
मिरची तिखट असते.
असं आहे का?
हम्म.
मग तिखट असतो मग काय मी खाणार ना पण.
नाहीच खाऊ शकत.
खाल्ल्यावर काय पण
खाल्ल्यावर देतो ना मग. मागू का आधी एवढे चार खावा.
बघा हो व्हिडिओ लगेच चालू आहे, असाच व्हिडिओ चालू राहील आणि सगळे पब्लिक पण बघन आणि मी खातोय का नाही चालेल ना?
नाही नको.
हा
मग कर तुम्हाला तारास होईल.
मला कशाच त्रास होतो? मी लय खातो मिरच्या.
नाहीच खायचं मी.
होय तर मी लय खातो. हा
नाही खायचं एका मिरचीच्या वर नाहीच खायचं.
असं आहे का? बरं असं आहे, चला तर बघूया मग आता केव्हा कोण किती वडापाव खातोय बघू. चला बरं, कोण किती वडापाव खातोय बघा.
नको नको.
काय राव हा
नको.
तर बघू आपण आता रोहनला थोडी माहिती विचारू, रोहन काय काय म्हणतोय बघू. चला. पण शाळा किती झाली या?
माझी होय, नववी.
हा नववी.
हा.
नववी पुढे शाळा का शाळा शिकलो नाही आता? शाळेत जातो जायचं का नाहीच?
नाही. नाही.
का म्हण नाही?
जायचंय यंदा.
हा
यंदा जायचंय.
होय.
हा.
कितवीला जायचं यंदा?
दहावीला.
आणि नववीला पास झालाय का आपण?
हा.
हा गेलता शाळेत?
हा. शाळेत गेलतो ना.
खरं खोटं?
पेपर दिले फक्त.
हा तुझं वय किती आता?
पेपर दिले बाहेर. अठरा.
अठरा. आणि तू दहावीला जायचं अठरा वयात. अठरा वयात मी काय करतो माहिती आहे का?
काय?
रेल्वे स्टेशनला पाण्याच्या बाटल्या विकायचो.
खरं.
हा हो खरंच.
गबासा दाजी.
आणि तू काय करतोय आता?
मी काम करतोय रानात. ट्रॅक्टर चालवतो.
रानातले कामं करतोय, ट्रॅक्टर चालवतोय, जेसीबी चालवतोय, अजून काय करतोय आता?
जेसीबी नाही चालत.
आहे का मला म्हणला लागा ना आता असं बोलतोय लागा.
जेसीबी नाही चालत, ट्रॅक्टर चालवतो.
असं आहे का?
हा.
बर मग दुसरं काय?
दुसरं काय नाही, रानातलंच काम करतो.
चल खा वडापाव मग.
बरं.
खा की वडापाव.
खावा ना तुम्ही तुम्ही आधी खावा.
खाणार की. बरं किती वडापाव खाणार तू?
हा करा सुरू. मी होय?
हा
एक लय झाला.
हे एकाने काय व्हायचंय लागा पोटाला?
मग.
लागा पोट बघ बरं लागा कसं आहे लागा तुझं, हाप ना हाप आहे पोटान म्हणतो एक खाणार. काय लागा पाच खायचं?
कोण?
हा हा
मी पाच खाल्ल्यावर हालायचं नाही जागचं.
हे असलं असतोय राव कुठं?
नाही हालायचं.
हे
धरा तुम्ही.
इकडं बघा, इकडं पट्ट्या घेऊन आलोय आम्ही. आणि हे एकसा त्यापैकी वडापाव वगैरे खाऊया आणि चला घरी जाऊया पटकन, पाऊस पाणी यायच्या आधी.
जेवण करा आता. नाश्ता. घरी. पाऊस येईल परत.
चला.
लवकर.
हा काय नाही खा की
आता. काय चाललंय काय?
ना. मी बघ कसं खातोय आणि तू कसं खातोय बघ बरं.
नाही, आम्ही नाही तसं खात.
वडापाव टेस्ट आहे ना, एक नंबर टेस्ट आहे.
हम्म. लय भारी टेस्ट आहे.
आमच्या इकडं असणार भेटत बघ मग. लवकर खा का ना. हे अजून आले वडापाव, अजून लय घ्यायच्या.
नाही नाही, बाजार.
मस्त पण वडापाव खातोय बघा. या वडापाव खायला मस्त टेस्ट आहे इथली, एकदम भारी वडापाव आहे बघा. आपल्यापेक्षा एकदम मस्त वडापाव लागतो इथला खायला. तर या नक्की खायला.
मस्त वातावरण पण झालं पावसाचं. तर मित्रांनो या स्टिंग प्यायला. आता वडापाव वगैरे खाल्ला, म्हणलं आता मस्तपैकी एक एक स्टिंग पिऊया आणि निघूया. तर आता मस्तपैकी एक एक स्टिंग पितो आणि निघायचं या. तर चला जाऊया मस्तपैकी स्टिंग पिऊन आता डायरेक्ट घरला. तर मित्रांनो चाललोय बघा आता मस्तपैकी पट्ट्या बिट्ट्या घेऊन आम्ही. इकडे बघा मेवना कसं बसला माग पट्ट्या घेऊन. ए होत होतंय का नाही का?
नाही नाही नाही.
बर बर बर. तर मस्तपैकी चाललोय बघा पट्ट्या घेऊन आता डायरेक्ट घरला.
आधी
हा
तुमच्या अंगावर
अर्ध की राजी वागतोय व्हायला की एवढूशा पट्ट्यानी. हा
नाही, तुम्ही कसं काय वागता?
तेच म्हणलं की मग शंभर शंभर पट्ट्या नेले खांद्यावर, ह्या तर पंचवीस आहेत फक्त.
काही
होय तर होय तर
हा? नाही नसते
काय यार नेले ते त्यांना काय मग नसतं म्हणजे काय.
कसं नेतात तुम्ही मला सांगा बरं.
अरे गाडी चालवा माझ्यासारखा एक माणूस आणि मा- मी माग असल्यावर का शंभर काय दोनशे पट्टे नेली. हा हो दोनशे पट्टे नेले आज कामावर. तर मित्रांनो चला आता मस्तपैकी जाऊया घरला. तर रस्ता एकदम टॉपचा रस्ता बघा, काय अडचण नाही. फक्त घराकडे जाताना त्यांच्या लय रस्ता बेकार आहे बघा. तर असू द्या, तर जाऊया मस्तपैकी. चला सणा. कसं आहे वातावरण बघितलं का मित्रांनो? बात लय भारी आली रे. हवेत. कुठं कुठं पाणी तर सगळं बघितलं शेतात यांच्या ऊसाने सगळं पाणीच आहे, पाणीच या पाणी तर सगळं बघा एवढा पाऊस आला इकडं. सगळा रात्रीचा पाऊस. आणि मित्रांनो घरी आलोय बघा आता आणि आता मस्तपैकी आता आपण करणार आहे बघा काम चालू. तर तिकडे आहेत मामा. तर मामा काय चाललंय काय नाही, काय चाललंय?
बस बसलोय म्हणा.
होय, बर बर बर.
हा, मग आता काय?
काय रानातले काम आहे?
आता सध्या काही नाही, पाऊस झाल्यामुळे.
बर बर, असं आहे होय.
हम्म.
मित्रांनो पाऊस एकदम जोरात झाला बघा. अं, तुमच्या इकडे पण पाऊस आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा, कसा पाऊस आहे कसा नाही बघा. तर चला आता मस्तपैकी काम वगैरे करूया. सैताई कुठे गेली?
सई आंघोळ करते.
असं आहे होय. बरं चला मित्रांनो मस्तपैकी आता काम करूया चालू. चला तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी माशा लय झाले बघा इथं, तर माशांना इलाज करतोया. तर माशांसाठी आपण आणलेलं बघा अं, हे असलं औषध होतं मेडिकलमधनं. तर हे करतोय, बायले रडते, बायचाच आवाज म्हणतोय माझ्यापेक्षा जास्त. तर चला मस्तपैकी आता माशांना औषध ठेवू आपण, म्हणजे माशा जाते ना एकदाच इथनं.
दूध शिप.
बस काय एवढं जरा
हा बस बस, दूध शिपा दूध.
दूध हे केल्यावर जास्त होतं का?
हा.
तर ठेवू आपण मस्तपैकी आता.
व्हिडिओ करायचं.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. त्याच्यावर काय टाकायचं बघ.
दूध म्हणते.
जाऊ दे, त्याच्या गळ्यात
तुरू टाकायचं असतं का?
हा.
हा?
तर इकडे बघा हे आहेत आपल्या मॅडम, इकडे तर स्वयंपाक करतात. इतका हुशार कोणी त्या कणके सगळ्या माशाच आहे त्या.
अय पिरू, पिरू, आबा काय म्हणतात? काय ऐक की.
काय बाबा?
काय नाही.
काय झालं? आबा म्हणतात एवढी सेवा करतो.
तर नमस्कार सगळ्यांना. तर चला बघूया आपण हे लाईट फिटिंग कशी करते ते. आमच्या पप्पांच्या घरची लाईट फिटिंग करायला लागले ते. तर चला.
पट्टी घे, पट्टी पट्टी घे, पट्टी.
पट्टी ती पट्टी.
Yes,
तर बघा कशी लाईट फिटिंग करते ते.
कुठे जायचं?
ही.
तुझं काय वर काम झालंय?
किती
मशीन बाहेर ठेव खाली, मशीन
मशीन.
हाय मित्रांनो.
नुसतं शूटिंग काढतोय, बोल काहीतरी ग.
बोल.
हे बघा दाजी कसे लाईट फिटिंगचं काम पट्ट्या जोडीत आहेत. हे बघा असे पट्ट्या जोडलेल्या आहेत.
जा. चल.
तर मित्रांनो मस्तपैकी लाईट फिटिंगचं काम चालू आहे. तर काय चुकलं वाकलं तर सगळे कमेंट करून सांगा. बोला दादा असं असं नसतं, हे काय असं असं असतं, हे करा, तर नक्कीच करतो. पण बघा मस्तपैकी काम चालू आहे. स्क्रू देतो.
धरा स्क्रू.
क्रू कुठे? क्रू द्या मित्रांनो. क्रू हातात दे माया. हायच मित्रांनो, क्रू पाच द्या. क्रू दे ना.
कुठे इंद्री इंद्री.
एकदा क्रू.
सई, तू काय करती?
ही आमची सई आहे.
अरे तो आता त्या हिला वाटला.
हे बघा दाजी.
क्रू द्या बरं तुम्ही आता.
धर स्क्रू.
हाय मित्रांनो, आता इथे बाप्याची मजा चालली आहे.
हो का?
बापूचं घर बनलं आहे. हाय मित्रांनो, आता बघून.